नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MIDC bharti 2019, त्याला आता खूप सारे वर्ष होत आले, तर त्या भरती तर झालीच नाही, पण त्याचं परीक्षा शुल्क आपल्याला परत घ्यायचंय, तर त्याच्या संदर्भातलीच ही एक महत्त्वाची जी आहे तर ती सूचना आहे. त्यांनी जे आहे याआधी परीक्षा शुल्काला मुदतवाढ देण्यासंदर्भातलं एक सूचना पत्रक ऑलरेडी जे आहे तर ते दिलेलं होतं. ही त्यांची वेबसाईट आहे मित्रांनो, MIDC payment refund service. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आत्ता जी त्यांनी सूचना दिलेली आहे बघा, 3/3/2025 ची सूचना जी आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळू शकते. तर त्यांनी एक कालावधी दिलेला होता 5/3 19/3 या कालावधीत दिलेला होता. पण या कालावधी जर आपण पाहिला तर या कालावधीमध्ये त्यांना पाहिजे असे जे आहे तर ते रिस्पॉन्स आहेत तर ते अजिबातच इथं आलेले दिसत नाही त्यांना. बघा, 17/4/2025 रोजी आलेली, 17 एप्रिल 2025 रोजी आलेली हे त्यांचं नवीन जे आहे तर ते सूचनापत्रक आहे. MIDC online परीक्षा शुल्क परत करण्याबाबत सूचनापत्र 17/4/2025 आहे. बघा, सरळ सेवा भरती 2019 अंतर्गत MIDC मध्ये शिपाई, मदतनीस, वाहन चालक, चालक, यंत्रचालक, चालक अग्निशमक, अग्निशमक विमोचक, ऑटो इलेक्ट्रिशियन, मदतनीस अग्निशमन या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात रद्द करण्यात आलेली होती. आणि याच्यासाठी परीक्षा शुल्क परत घेण्यासाठी बघा 5/3 आणि 19/4 या दरम्यान आपल्याला मुदत दिलेली होती. परंतु तथापि सदर कालावधीमध्ये उमेदवारांकडून अल्प प्रतिसाद प्राप्त झालेला आहे. ज्या उमेदवारांनी उपरोक्त संवर्गासाठी ऑनलाईन अर्ज केले होते त्या उमेदवारांनी जमा केलेले परीक्षा शुल्क त्यांच्या बँकेत जमा करण्यासाठी त्यांच्या बँके खात्याचा तपशील सादर करण्यासाठी पुढील 30 दिवसांसाठी म्हणजे 19 मे पर्यंत तुम्हाला मुदत देण्यात येत आहे. आता त्यांनी मुदत का दिली त्यांनी समजून घेतलं पाहिजे की प्रॉब्लेम काय होता, मुलांकडे ID नव्हता, खूप सारे मुलांना इश्यू येत होते. मागचे जेव्हा मी व्हिडिओ बनवले मुलांचे मला प्रचंड कॉल आले, सर माझा ID सापडत नाही, मला हेच माहित नाही, माझा मोबाईल नंबरच नाही त्यावेळेचा. तर त्यांनी वेगवेगळे ऑप्शन जे आहेत तर तिथं क्रिएट करणं फार गरजेचं आहे की एकाकडे परीक्षा शुल्क परत घेण्याची प्रोसेस सांगतात आणि ती प्रोसेस इतकी अवघड बनवून ठेवतात की उमेदवारांना ती घेताच येत नाही. म्हणून ज्या उमेदवारांचे आहे पहिले तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथं टाका आणि इथं प्रोसेड म्हणायचं आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या तुम्ही व्यवस्थित पद्धतीने भरून टाकायच्या तुमच्या अकाउंट संदर्भातल्या. तुम्हाला तुमचे जे काही छोटे मोठे पैसे असतील ते रक्कम छोटी आहे पण ते प्रोसेस इतकी मोठी करून टाकली की मुलं काय म्हणतात की तेवढा वेळ जर मी अभ्यासात दिला मला काहीतरी बरं होईल, पण तेवढं न करता मुलांना तुमचे हक्काचे पैसे म्हणून ही जी प्रोसेस जी आहे तर ती परिपूर्णपणे जी आहे तर ती कंप्लीट केली पाहिजे. आणि याच पैशांचा उपयोग तुम्हाला एखादं पुस्तक, परिक्रमा कामात आली, काहीतरी एखादं पुस्तक घेतलं, मासिक घेतलं तर त्याला नक्कीच जे आहे तर ती हे जे आहे तर ते तुमचं नक्की कामात येऊ शकतं. तर त्याच्यासाठीच तुम्ही जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने करून ठेवलं पाहिजे. सध्या ही तर सरळ सेवा कॅन्सल झालेली आहे आणि याची नवीन परीक्षा जेव्हा होईल त्याची डेट्स आहे काही दिवसात येणार आहे. IBPS मार्फत MIDC भरती जी आहे तर ती होणार आहे. आणि तुम्ही देखील बाकीच्या सरळ सेवा असतील आणि भविष्यात येणाऱ्या मनपा असतील यांच्यासाठी जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेले, ज्याची व्हॅलिडिटी असणार आहे 1 वर्ष. फीज फक्त 999 रुपये असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. तसेच आपली टेस्ट सिरीज पण आहे, ज्या 199 रुपयामध्ये तुम्हाला ही जी टेस्ट आहे 100+ टेस्ट, प्रत्येक टेस्ट तुम्हाला 2 रुपयापेक्षा 2 रुपये किमतीने जे आहे तर ते पडत असते आणि या टेस्ट तुम्ही जे आहे तर त्या सॉल्व्ह करू शकतात. अधिक माहितीसाठी नंबर्स दिलेले त्यांना कॉल करा. बाकी तुम्हाला जर काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.